जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयोग पडेल मी काय जास्त बोलणार नाही पण थोडस दुःख मागेल कधी कधी राजेसाहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस इथं मराठी माणूस नाही झाला सभापती पासून ते दोन चारशे ऐंशी असं बिघडलं तर पुढे काय करायचं नेहमी येण्याच्या मार्गावर आहे त्यामुळे आपल्याला करोडमध्ये राहायला पाहिजे तुम्ही जे लोकसभेला आपल्याला निश्चर्ट विजय केला थोडस झालो काही परिषदेमध्ये मतदान वेळेला विधानसभा पटक येतो पटक गेले एक साथ टिको टिकोगे या नाळ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा निधन भरभराटी हे हिंदू मध्ये हिंदू मध्ये आज आम्ही सभागृहात होतो राणेसाहेब आम्ही म्हणतो सभागृह एवढीच गल्ली आहे या बाकी सर्व सभागृहच आहे ते पण येतात जातात बसतात काय बोलायला चालत नाही विरोधी पक्ष नेता नाही काय नाही काय ही परिस्थिती झाली ज्यांनी साथ दिली त्यांचा कार्यक्रम होणार आणि आम्ही समाजात कार्यक्रम करणार त्याबद्दल चिंता त्यामुळे निश्चितच हे जरुरी आहे का मग अशी हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा दिली आपल्याला पाऊल टाकावे त्या दृष्टीकोनात आणि केंद्र पाऊल टाकायला लागले त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही हे पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता त्या दृष्टीकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही हिंदू उत्साह मार्ग लावून जात आम्हाला त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्याबरोबर बरोबर आहोत राजे हे पण आम्ही पण मिटिंग पाकिस्तान मध्ये लढतो आम्ही त्यामुळं असं नाहीये पण जिथं आम्हाला ठोकायचं त्यामुळे रुजवला आणि आम्ही आपल्या बरोबर आपली साथ देणार त्याबद्दल शंका नाहीये ते काय जास्त वेळ घेणार नाही एवढ्या मोठ्या संख्येला आपण एकदम हिंदू जागृत करून आपलं सगळे उपस्थित झाला आणि साहेबांचं स्वागत करण्यासाठी तुम्हाला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि आम्हाला पुन्हा संधी दिली त्याबद्दल आम्हाला